विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा पेटलाय. विशाळगडावर दगडफेक आणि घरांची तोडफोड झाल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी अनेक जणांवर गुन्हे दाखल झाले, त्यामुळे सध्या हा मुद्दा तापलाय. याच पार्श्वभूमीवर विशाळगडाचा इतिहास काय आहे, विशाळगडावर जे दर्गा आहे त्याचा इतिहास काय आहे, याची माहिती आपण जाणून घेऊया. विशाळगडाचा इतिहास काय? विशाळगड हा शिवकालीन डोंगरी किल्ला आहे. कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातील गजापूर पर्वतश्रेणीत हा किल्ला वसला आहे. कोल्हापूरवरून या किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी दोन तासांचा म्हणजेच बहात्तर किलोमीटरचा कालावधी लागतो. किल्ला केव्हा बांधला याबाबत तज्ज्ञांमध्ये एकमत नाही, पण शिलाहार घराण्यातील राजा दुसरा भोज यांनी अकराव्या शतकात पंधरा किल्ले बांधले होते. त्यातील हा एक किल्ला असावा असं म्हटलं जातं. विशाळगडाचं पूर्वीचं नाव खेळणा होतं, पण प्रतापगडाच्या सोळाशे एकोणसाठच्या युद्धात छत्रपती शिवाजी महाराज यांनी पन्हाळा जिंकला. त्याबरोबर खेळणा येथील महाराजांच्या साम्राज्यात सामील झाला. महाराजांनी या किल्ल्याला विशाळगड असं नाव दिलं. आदिलशाहीचा सरदार सिद्धी जोहार महाराजांच्या मागे लागला होता. त्यावेळी त्याच्या वेढ्यातून सुटून महाराज पन्हाळगडावरून विशाळगडावर आश्रयासाठी आले होते. यावेळी गजापूरच्या खिंडीत शत्रूला बाजीप्रभू देशपांडेंनी रोखलं होतं. या लढाईत त्यांनी प्राण ठेवला होता. बरीच वर्ष विशाळगड मराठ्यांच्या ताब्यात होता, पण मोगल सेनानी जुल्फिकार खानानं विशाळगड जिंकून घेतला. महाराणी ताराबाईंनी हा किल्ला पुन्हा मिळवला आणि आपला मुलगा शिवाजी यास गादीवर बसवलं. सतराशे दोनमध्ये औरंगजेबानं या किल्ल्याला वेढा दिला. अनेक महिन्यांच्या वेढ्यानंतर हा किल्ला औरंगजेबानं मिळवला. पुढे तो मराठ्यांकडे गेला आणि शेवटपर्यंत मराठ्यांकडेच राहिला. विशाळगडाच्या प्रतिनिधी घराण्याचा मूळ पुरुष परशुराम त्रिंबक यांना ओळखलं जातं. कोल्हापूरच्या छत्रपती संभाजीराजेंनी नवीन सनद काढून इनाम सुरू ठेवले होते. काही काळ किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात होता. या काळात किल्ल्याचं मोठं नुकसान झालं. विशाळगडावर काही अवशेष शिल्लक आहेत. किल्ल्यावर पडझड झालेले काही मंदिर आहेत, काही समाध्या आहेत. किल्ल्यावर हजरत मलिक रेहान दर्गा देखील आहे. पिराचं दर्शन घेण्यासाठी हिंदू आणि मुसलमान दोघे येत असतात. इतिहासकार काय सांगतात? विशाळगडाच्या किल्ल्याबाबत इतिहासकार सांगतात की औरंगजेबानं सहा जून सतराशे दोनला विशाळगड किल्ला जिंकला. औरंगजेबानं सहा ते सात महिने या किल्ल्याला वेढा घातला होता. किल्ला जिंकल्यानंतर दोन दिवसांनी औरंगजेबानं खपरेल मशीद किंवा पीर मलिक रेहान दर्ग्याच्या कबरीपाशी जाऊन नमाज पडली. त्यामुळे ही दर्गा सतराशे दोन आधी देखील विशाळगडावर होता असं आपण म्हणू शकतो. विशाळगडावर दर्गा होता याचा अर्थ मराठ्यांनी याला हानी पोहोचवलेली नव्हती, ती जशीच्या तशी होती. पण नेमकी कधीपासून हा दर्गा किल्ल्यावर होता हे निश्चित सांगता येणार नाही. या आधीचे दर्ग्याविषयीचे संदर्भ उपलब्ध नाहीत, पण दर्गा फार पूर्वीपासून तेथे नव्हता असं आपल्याला ठामपणे म्हणता येणार नाही. मलिक रेहान कोण होता? मलिक रेहानबाबत इतिहासकार सांगतात की मलिक रेहान कोण होता याबाबत आत्तापर्यंत काही पुरावे सापडलेले नाहीत. शिलालेख किंवा दस्तऐवजामध्ये देखील कुठेच मलिक रेहानचा उल्लेख आढळून आला नाही. पण मलिक रेहान हा विशाळगडाचा किल्लेदार असण्याची शक्यता आहे. त्याने किल्ल्याचा चांगला कारभार केलेला असू शकतो, त्यामुळे त्याची कबर त्या ठिकाणी बांधलेली असू शकते. पण याबाबत आपल्याला निश्चित किंवा ठामपणे काही सांगता येणार नाही. विशेष म्हणजे केवळ मुस्लिम नाही तर हिंदू देखील दर्ग्यामध्ये डोकं टेकवण्यासाठी येत असतात. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.